मैदानामध्ये आलेला आहे Shivraj Rakshe. पृथ्वीराज मोहोळ मैदानामध्ये आलेला आहे Shivraj Rakshe. आपण ताबडतोब मैदानात चला.
आले आले Shivraj Rakshe मैदान में आ गया.
येस पृथ्वीराज, आज चल पृथ्वीराज. हा.
ओ हे मर्दानी जंग आला मैदानी रंग. महाराष्ट्र केसरीचा जबरदस्त लढतींचा थरार. आयोजक लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेनं 67वी Maharashtra Kesari ऐतिहासिक पावन नगरी अहिल्या नगरीमध्ये हा थरार.
माती आखाडा क्रमांक 2 वरती Maharashtra Kesari माती विभाग ब्रॉन्झ पदकासाठी लढत होणार आहे.
केंद्रीय मंत्री आदरणीय
विशाल बनकर सोलापूर लाल पट्टीमध्ये चला.
नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ, राज्याचे उपमुख्यमंत्री
सुहास गोडके गोंदिया निळ्या पट्टीमध्ये चला.
नामदार अजितदादा पवार, त्याचबरोबर मंत्री राम शिंदे साहेब, सगळे मॅट वरना सगळे बाजूला व्हा.
खाली बसा सगळे, खाली बसा, खाली खाली बसा सगळे,
सगळे कॅमेरामॅन मॅट पासून मॅटवर कोणी बसायचं नाही.
सगळे
कुस्ती सुरू करू नका.
खाली बसा, खाली बसा सगळे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की,
जय जय
बोल बजरंग बली की.
जय.
हे पहा, अतिशय प्रेक्षणीय आणि तुल्यबळ अशी लढत सुरू होतीये. सरपंच म्हणून काम पाहत आहेत नितीश काबलिये, आखाडा प्रमुख दत्ता माने, साईड पंच विवेक नायकाल.
पोलीस पोलीस स्क्रीनच्या बाजूला व्हा, स्क्रीन पासून बाजूला व्हायचंय.
सलामी भिडली. लाल कॉस्ट्यूम मध्ये कवळा बिल्वा पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर वाईल्ड कार्ड द्वारा निळ्या कॉस्ट्यूम मध्ये Shivraj Rakshe. खेमेची पकड, काय घडतंय का? सरपंचाचा इशारा, कुस्ती न्यूट्रल, मध्यावर चालू, शांतता राखा. स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पैलवानाला सूचना देत आहेत. डाक लावायचा प्रयत्न,
बाजूला झाला.
आणि
विजय विजय हो, विजय घोषित होऊ द्या.
हे गावा गावातून.
सगळे हलगे, ए हलगे हलगे हलगे, हलगे वाले.
महाराष्ट्राला मिळणार नवा नवा Maharashtra Kesari.
गुंड सर, गुंड सर, गुंड सर.
निर्णायक झालेली कुस्ती प्रेक्षकांचा
निकाल द्या. चला रेफरी ए
सळसळता उत्साह आणि उधाणलेला जल्लोष आपल्याला इथे बघायला मिळतोय. आणि थोड्याच वेळामध्ये आता Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धेचा
विशाल बनकर सोलापूर लाल पट्टीमध्ये चला.
अंतिम क्षण थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे.
सुहास कोरगे गोंदिया निळ्या पट्टीमध्ये चला.
आपा संदीप आपा, कार्याध्यक्ष संदीप आपा.
S R S R S R S R S R.
विशाल बनकर सोलापूर लाल पट्टीमध्ये या. Maharashtra Kesari माती विभाग ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे. Maharashtra Kesari माती विभाग ब्रांज पदकासाठी लढत होणार. विशाल बनकर सोलापूर पहिला पुकार आपल्यासाठी. सोलापूर टीम मॅनेजर पैलवान उपलब्ध होत नाही. विशाल बनकर सोलापूर पहिला पुकार.